नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपला जो पैशाचा प्रश्न आहे ना, तो कुणीच सोडवणार नाही आणि वेळ निघून गेल्यास तो सुटणार पण नाही. त्यासाठी बचत करा, कारण आपलं जे उत्पन्न येतं त्याच्यात सर्वप्रथम आपण बचत करायची, नंतर खर्च करायचे. आपण जे क्रम लावतो ते चुकीचा. आपण पैसे येण्याच्या अगोदरच खर्चाचं प्लॅनिंग करतो आणि कर्ज काढून खर्च करतो. त्याच्यामुळे आपल्याला बचत होत नाही किंवा पैसे पुरत नाहीत, असं 99% लोकांचं उदाहरण आहे. मित्रांनो, काय होतं, कामाचा जो सिरियल आहे तो चुकवला तर उलटे कामं होतात आणि मित्रांनो, उलटे काम झाल्यानंतर तुम्हाला ते परत सरळ करता येत नाही आणि आपण एका आर्थिक अडचणीत सापडत असतो आणि आपला फायदा दुसऱ्या व्यक्तीला होतो. म्हणजे कर्ज काढावं लागतं, कर्ज काढल्यानंतर व्याज द्यावं लागतं, म्हणजे आपल्या उत्पन्नातूनच इंटरेस्ट द्यावं लागतं. म्हणजे आपले परत आपली आर्थिक गुंतागुंत वाढत असते आणि त्याच्यासाठी आपण पैसे कमावायला लागल्यानंतर, सुरू केल्यानंतर, जसं 18, 20, 25 नंतर आपण लगेच बचत चालू करायला पाहिजे आणि सुरुवातीच्या काळामध्ये बचत जास्त करायला पाहिजे, कारण आपला खर्च कमी असतो, लग्न झालेलं नसतं, मुलं बाळं असेल तर लहान असतात, म्हणजे आपण आपल्याकडं जबाबदाऱ्या कमी असतात, जिम्मेदारी, आणि त्यावेळेस बचत करायला पाहिजे. बऱ्याच वेळेस असं होतं की ह्या काळामध्ये बचत केली जात नाही, ह्या काळामध्ये खर्च जास्त केला जातो आणि आपल्याला एकतर पटत नाही किंवा आपल्याला कोणी सांगत नाही. दोन गोष्टी असू शकतात. कधी कधी आपल्याला माहिती सांगितली तरी आपण ऐकत नाही आणि नंतर कळायला लागतं. मित्रांनो, कुठलीही फायद्याची गोष्ट उशिरा कळाली तर त्याच्यापासून नुकसान होतं. जसं एखाद्या विद्यार्थ्याला मार्क 1-2 कमी पडले तर नोकरी जाते किंवा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळत नाही. त्यावेळेस त्याला कळायला लागतं, परंतु तो त्याच्यासाठी काही करता येत नाही, वेळ निघून गेलेली असते. किंवा एखाद्या रुग्णानं उशिरा ट्रीटमेंट घेतली तर त्याला कळायला लागतं, परंतु ते दिवस बदलता येत नाही. मित्रांनो, तसंच आहे, एकबार आर्थिक अडचणीत आपण सापडलो तर आपल्याला दिलासा मिळणार नाही आणि आपल्याला सगळं कळायला लागेल. त्यासाठी चूक होऊ देऊ नका. आणि ह्याचं जर उदाहरण बघायचं असेल तुम्हाला, ह्याचा गंभीर प्रश्न कसा निर्माण होतो आणि कोणी आपल्याला मदत करतं का नाही, तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा. जे माणसं आजारी आहेत त्यांना पैशाची कोणी मदत करतं का बघा. किंवा एखाद्या आश्रमामध्ये जावा, जे वयस्कर मंडळी आहेत त्यांना पेन्शन नसल्यामुळे किंवा त्यांना कोणी सांभाळत नाही म्हणून त्यांना आश्रमात राहावं लागतं. म्हणजे हे गंभीर प्रश्न असतात मित्रांनो. किंवा तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला पैसे मागून बघा, ती व्यक्ती तुम्हाला पैसे देईल का? कारण ज्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येते त्यावेळेस सगळेजण बाजू देतात, तुम्हाला कुणीही मदत करत नाही. त्यासाठी आपण धोका खाऊ नका. आपण आपले जे आपलं उत्पन्न असतं त्याच्यातनं सर्वप्रथम बचत करा आणि नंतर खर्च करा. जर हा क्रम चुकवला तर सगळं गणित बिघडून जाईल. त्यासाठी LIC of इंडियाची पॉलिसी लवकर घ्या आणि मेडिक्लेम पण घ्या. Okay, thank you.